सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांचा तो बेडरूम मधला व्हिडिओ त्यांची पाठ सोडायचं नाव घेत नाहीये. एकीकडे विरोधकांनी जोरदार आरोप केलेले असतानाच शिरसाट यांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न सुद्धा केला. त्या बॅगमध्ये काहीच नव्हतं, फक्त कपडे होते असं त्यांनी म्हटलेलं असलं तरी विरोधकांचं मात्र यामध्ये काही समाधान झालेलं नाहीये. एकीकडे हे आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच दुसरीकडे आता सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya यांनी एक खळबळजनक गौप्यस्फोट केला.
हाच तो संजय शिरसाटांचा व्हिडिओ ज्यामुळे संजय शिरसाटांच्या अडचणी वाढल्या आहेत. संजय शिरसाट त्यांच्या घरी बेडरूमवर बेडवर बसलेत, जमिनीवर त्यांचा लाडका कुत्रा बसलाय. पण व्हिडिओमध्ये सगळ्यात इंटरेस्टिंग काय तर एक बॅग, जमिनीवर ठेवलेली ती उघडी असलेली बॅग, त्या बॅगमध्ये पैसे दिसतायत असा आरोप आहे. आता शिरसाटांच्या त्या बॅगेभोवती राजकारण फिरू लागलंय. त्या बॅगेत पैसे नव्हे तर कपडे होते असा दावा शिरसाटांनी केला होता.
माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूममध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय?
शिरसाटांच्या त्या बॅगेत किती पैसे, शिरसाटांकडे एवढे पैसे कुठून आले, कुणी दिले, शिरसाट गुवाहाटीहून पन्नास खोके घेऊन आले तेव्हाची ती बॅग आहे का, असे बरेच प्रश्न या बॅगेच्या आतमध्ये दडले होते. तेवढ्यात या बॅगेबद्दल आणखी एक नवा दावा केला तो Anjali Damaniya यांनी. शिरसाटांच्या त्या बॅगेतला पैसा भ्रष्टाचाराचाच आहे असं दमानिया यांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात आत्ता जे जे राजकारणी आहेत, सगळे नेते मंडळी आहेत, ते आता राजकारणी कमी, बिझनेसमॅन जास्त आहेत. की शिरसाटांचं नाव अनेक ठिकाणी आलं, मग ते विट्सची केस असो, तिथे त्यांनी अफाट कोट्यवधी रुपयांनी ते एक हस हॉटेल घेण्याचा जो त्यांनी निविदा भरली, त्यानंतर त्यांची एम I D सीत त्यांनी ज्या जमिनी घेतल्या, तर एवढा अफाट पैसा येतो कुठून?
या निमित्तानं दमानिया यांनी संजय शिरसाटांवर भ्रष्टाचाराचा एक गंभीर आरोप केलाय. संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री आहेत, त्यांच्या खात्यानं काय कारभार केला याची संपूर्ण स्टोरी दमानिया यांनी सांगितली.
सामाजिक न्याय विभागाची चारशे तेहतीस वसतिगृह, तीनशे त्रेपन्न निवासी प्राथमिक शाळा आहेत आणि पस्तीस जिल्ह्यांमध्ये सामाजिक न्याय भवन आहे. या ठिकाणी स्वच्छता, सुरक्षा आणि देखभालीसाठी निविदा काढण्यात आली. नेमण्यात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगार किती द्यायचा हे निविदेत स्पष्ट नाही. सुरक्षा रक्षक भरती ही खरं तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळाच्या माध्यमातून केली जाते. मात्र इथे सुरक्षा रक्षकाऐवजी साईड अटेंडंट असं पद दाखवण्यात आलं. जवळपास दोन हजाराहून अधिक साईड अटेंडंटच्या भरतीसाठी निविदा होती. या साईड अटेंडंटच्या पगाराचाही निविदेत उल्लेख नाही. या निविदेसाठी काही नियम आणि अटी अशा प्रकारे घालण्यात आल्या की काही ठराविक कंपन्यांनाच ही कंत्राटं मिळतील. या निविदा प्रक्रियेमध्ये दहा कंपन्या सहभागी झाल्या होत्या, मात्र कंत्राट तीन कंपन्यांना मिळालं. या तीन कंपन्या कुणाच्या? तर भाजपा आमदार प्रसाद लाड यांची क्रिस्टल कंपनी, हसन मुश्रीफ यांच्याशी संबंधित स्मार्ट सर्व्हिसेस आणि बीव्हीजी या कंपन्यांना कंत्राट मिळालं.
सुपरवायझरचं पद होतं, साईट अटेंडंटचं पद होतं, वरिष्ठ क्लार्क म्हणजे senior clerk, junior clerk, warden आणि प्यून अशी पस्तीस, दोन हजार तीनशे, वरिष्ठ लिपिक दीडशे, कनिष्ठ लिपिक एकशे एकतीस, वॉर्डन दोनशे पंच्याऐंशी आणि शिपाई सातशे ते तेहतीस एवढ्याच पदांसाठी निविदा काढण्यात आली. पण ह्या लोकांना पगार काय ते निवेदेत मेन्शन नाही.
दमानियांनी केलेल्या या नव्या आरोपांबद्दल शिरसाटांचं म्हणणं काय ते आम्ही शिरसाटांनाही विचारलं. पुढे काय झालं तुम्हीच पहा.
पोडियमला सर, तुमच्यावर मग आरोप, जे तुमच्यावर आरोप करण्यात आले आहेत Anjali Damaniya ने, आपके ऊपर आरोप. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, नको नको नको.
संभाजीनगरमधलं विट्स हॉटेल प्रकरण, त्यानंतर आलेली इन्कम टॅक्सची नोटीस, पैशानं भरलेल्या बॅगेचा व्हिडिओ आणि आता दमानियांनी सामाजिक न्याय खात्यावर केलेले भ्रष्टाचाराचे आरोप यामुळे शिरसाटांच्या अडचणी वाढल्या आहेत. संजय शिरसाट यांच्यावरच्या आरोपांमुळे फक्त शिवसेनेचीच प्रतिमा मलिन होत नाही, तर देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातल्या स्वच्छ प्रतिमेच्या सरकारचेही धिंडवडे निघतात.
तर महाराष्ट्राच्या मंत्र्याच्या सुरक्षितेसाठी आणि त्याच्या बाबतीमध्ये पैशाची बॅग दिसते, ज्याच्यावरती इन्कम टॅक्सची नोटीस आहे, तरी देखील धीट मंत्री पैशाच्या बॅगा घरात ठेवताय आणि अगदीच काय नाही तो. अहो सरकारतर्फे दोन दोन कपडे तर द्या, सगळे उघडे फिरतायत. काय चाललंय? उघडे नागडे फिरतायत मंत्री. नाही नाही, पण बेडरूम मधला व्हिडिओ आला कसा बाहेर? बेडरूम मधला व्हिडिओ आला कसा बाहेर? आमचं म्हणणं तेच आहे की बेडरूम मधले व्हिडिओ व्हिडिओ बाहेर येत आहेत, याचा अर्थ मंत्री सु-, सुरक्षित नाहीये. मी बेडरूम मध्ये सूट, सूट घालून झोपा असं सांगितलेलंच नाहीये. माझं म्हणणं असं आहे, बेडरूम पर्यंत तुमची यंत्रणा पोखरली गेली आहे.
संजय गायकवाडांची कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण, संजय शिरसाटांचा पैशांचा व्हिडिओ यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आरोपांच्या घेऱ्यात आहेत. अशावेळी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Akshay Kudkelwar, N D T V Marathi, Mumbai.